नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाची जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कसल्याही प्रकारचा उशीर न करता बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे. जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे मित्रांनो? बघा, कुतुब मिनार, बुर्ज खलिफा, ताजमहल किंवा माउंट एव्हरेस्ट. तर मित्रांनो, तुम्हाला उत्तर माहीत असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बुर्ज खलिफा. जगातील सर्वात उंच इमारत मित्रांनो ही बुर्ज खलिफा आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतात सर्वात जास्त हत्यार कोणत्या देशाकडून घेतले जातात? भारतात मित्रांनो सर्वात जास्त हत्यार कोणत्या देशाकडून घेतले जातं? बघा, अमेरिका, रूस, ब्राझील किंवा नेपाळ. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रूस या देशाकडून घेतले जातं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, BMW कोणत्या देशाची कंपनी आहे? BMW कोणत्या देशाची कंपनी आहे मित्रांनो? बघा, अमेरिका, भारत, जर्मनी किंवा इंग्लंड. तर मित्रांनो, BMW कोणत्या देशाची कंपनी आहे? तर ही जर्मनी या देशाची कंपनी आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे जर्मनी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? बघा, केरळ, मेघालय, लडाख किंवा हिमाचल प्रदेश. तर मित्रांनो, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या जागेवर पडतो? तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये माहिती असेल तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मेघालय. भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस मित्रांनो मेघालय या राज्यामध्ये पडतो. <clears throat> पुढचा प्रश्न बघा आपल्यासमोर आहे, कोणत्या देशात एकही भूकंप झाला नाही? मित्रांनो, आतापर्यंत एकही भूकंप कोणत्या देशामध्ये झाला नाही? बघा, इटली, भूतान, नॉर्वे किंवा भारत. तर मित्रांनो, जगामध्ये नॉर्वे हा असा देश आहे जिथे आजपर्यंत एकही भूकंप झाला नाही. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नॉर्वे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणता जीव पायाने चव घेतो? असा कोणता जीव आहे मित्रांनो जो पायाने चव घेतो? बघा, मधमाशी, फुलपाखरू, उंदीर किंवा झुरळ. तर मित्रांनो, पायाने चव घेणारा जीव हा फुलपाखरू आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे फुलपाखरू. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? महात्मा गांधी यांच्या पत्नीचं नाव काय होतं? बघा, करुणा गांधी, कस्तुरबा गांधी, इंदिरा गांधी किंवा यापैकी नाही. तर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कस्तुरबा गांधी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे, कोणता जीव भूक लागल्यानंतर स्वतःला खातो? असा कोणता जीव आहे जो भूक लागल्यानंतर स्वतःला खातो? बघा, साप, उंदीर, मुंगूस किंवा पाल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे का? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उंदीर.
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शहीद दिवस केव्हा साजरा केला जातो? शहीद दिवस केव्हा साजरा केला जातो? बघा 2 ऑक्टोबर, 30 जानेवारी, 2 फेब्रुवारी किंवा 30 डिसेंबर. तुम्हाला उत्तर माहीत असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, 30 जानेवारी. 30 जानेवारीला मित्रांनो शहीद दिवस साजरा केला जातो. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशातील लोक सापाचे विष पितात? असा कोणता देश आहे ज्या देशातील लोक सापाचं विष पितात? बघा चीन, जपान, पाकिस्तान किंवा व्हिएतनाम. तर मित्रांनो तुम्हाला 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, व्हिएतनाम. व्हिएतनाम या देशातील लोक मित्रांनो सापाचे विष पितात. तर मित्रांनो ते आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.